नमस्कार, मी संगीता, तुमचं स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुरमई फ्राय. तर इथे मी एक सुरमई घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सुरमई थोडी छोटी होती त्यामुळे पीसही थोडेसे छोटे झालेले आहेत. एकदम कुरकुरीत आणि छान सुरमई रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता वळूया रेसिपीकडे. तर सर्वात आधी तर सुरमई स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊ. सुरमईमधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, थोडंही पाणी सुरमईत राहिलं नाही पाहिजे. तर हे बघा, सुरमई ती सर्व स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि सर्व पाणीही काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण तर सुरमईला मॅरिनेट करण्यासाठी मी इथं घेतलेला आहे अर्ध लिंबू. तर सर्व सुरमईच्या पीसवरती लिंबू टाकून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने सुरमईच्या पीसवरती लिंबू लागलं पाहिजे, जेणेकरून सुरमई बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतमधून एकदम रसरशीत होईल. अशी सुरमई खायला छान लागते, वरतून सर्व क्रिस्पी आणि आतमध्ये कोरडी अजिबात घशात गेल्यावर लागणार नाही. तर मी लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर टाकूया पाव चम्मच मीठ टाकत आहे मी, तर तुम्ही चवीनुसार मीठ टाका. तर मच्छीला मॅरिनेट करण्यासाठी काही लोक लिंबू वापरतात, काही कोकमचा आगळ वापरतात, काही चिंचचा गर वापरतात, पण सर्वात जास्त सगळ्यांकडे उपलब्ध असणारं म्हणजे लिंबू, म्हणून मी लिंबूच टाकलेला आहे. दोन्ही बाजूने मी टाकलेला आहे. त्यानंतर सुरमईला लावूया आपण हळद, आणि त्यानंतर घालूया अद्रक लसूण 1 चम्मच. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट बनवून ठेवली होती, अद्रक लसूणची पेस्ट 1 चम्मच घालूया. मच्छीला हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित लावून घेऊया.
तर सर्व मच्छीच्या पीसला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता 10 ते 15 मिनिटं फक्त मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया मच्छी. जास्त वेळ ठेवायची गरज नाही, 10 ते 15 मिनिटात बस झाले. मच्छीला लावण्यासाठी आपण आता मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथं 1 चम्मच लाल मिरची पावडर, कमी तिखटवाली आहे, आणि अर्धा चम्मच तिखटवाली लाल मिरची पावडर, पाव चम्मच हळद, 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालूया आणि थोडंसं घट्टसं मिक्स करून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही, का तर हे आपण मच्छीच्या पीसला लावणार आहे मसाला हा. तर तुम्ही इथं पाहू शकता, अशा प्रकारे मसाला करून घ्यायचा आहे, जो आपण मच्छीच्या पीसला लावून घेऊया. मच्छीलाही ठेवून 15 मिनिटं झालेले आहे. तर आता मच्छीच्या पीसवरती थोडा थोडा मसाला घेऊन असं लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान मच्छीला मसाला लावून घेतलेला आहे. अशाच प्रकारे सर्व मसाला मच्छीला लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला तेलामध्ये मच्छी तळल्यावरती निघणार नाही. एकदम मच्छीला मसाला व्यवस्थित चिटकून राहील आणि खायलाही मच्छी टेस्टी लागेल. तर सर्व मच्छीला मसाला मी इथे लावून घेतला आहे. मच्छीला कोटिंग करण्यासाठी किंवा मच्छी क्रिस्पी होण्यासाठी आपण इथे घेऊया 1 कप रवा. तर माझी मच्छी थोडी आहे त्यामुळे मी 1 कप रवा घेतलेला आहे. तुम्हाला जर मच्छी जास्त असेल त्यानुसार तुम्ही रवा कमी जास्त करू शकता. रव्यामध्ये घ्यायचा आहे पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट, जेणेकरून मच्छीच्या मसालाही छान लागेल, मसाल्यालाही छान चव येईल आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
रवा, मिरची, मीठ सर्व व्यवस्थित मिक्स झालेला आहे. मच्छी बघा किती छान मसाला लागलेला आहे. मच्छी किती छान दिसत आहे. आता हा मच्छीचा पीस घेऊन रव्यामध्ये दोन्ही बाजूने छान मच्छीच्या पीसला रवा लागला पाहिजे. रव्यामध्ये अशी मिक्स करायची आहे जेणेकरून रवा मच्छीच्या पीसला सर्व बाजूने छान लागला जाईल. हे पहा, अशा प्रकारे सर्व मच्छीला रवा लावून घ्यायचा आहे. इथे मी सर्व मच्छीला रवा लावून घेतलेला आहे. रवा लावल्याने जर मच्छी तेलात सोडली तर रवा बाजूला जात नाही, त्यामुळे व्यवस्थित रवा लावून घ्यायचा आहे. एकदम चिटकून रवा राहतो आणि मच्छी एकदम क्रिस्पी होते आणि मसालाही खूप खायला टेस्टी लागतो. आता मच्छी फ्राय करण्यासाठी गॅसवर तवा ठेवून घेऊया. त्यामध्ये घालूया 2 चमचे तेल. मी तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल तापलं की त्यानंतरच मच्छी सोडायची आहे. मच्छीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त एका बाजूने 1-2 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 1-2 मिनिट. तर पाहूया तेल तापलं आहे का. छान तेल तापलेलं आहे. आता आपण मच्छी सोडवून घेऊया. चरचर आवाज आला पाहिजे तेलात सोडल्यावरती. तर एका बाजूने मच्छी छान फ्राय होऊन द्यायची आहे. तर 1-1.5 मिनिट, जास्तीत जास्त 2 मिनिट मच्छीला फ्राय व्हायला लागतात. खालच्या एका साईडने 2 मिनिट, दुसऱ्या साईडने 2 मिनिट. तर मच्छी फास्ट गॅसवर शिजवायची आहे, स्लो गॅसवर जास्त हे करायचं नाही आहे मच्छीला. फास्ट गॅसवर शिजवल्याने मच्छीचा वरचा जो मसाला असतो तो कडक होतो आणि आतमध्ये मच्छी एकदम लुसलुशीत राहते. तर मच्छीला आता दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. हे पहा, मच्छी किती छान तयार होत आहे. कुणाला कुणाला मच्छी आवडते आणि कोण कोण बनवतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मी जशा प्रकारे मच्छी सांगितली अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल आणि अशा प्रकारे मच्छी तुम्ही खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. हे पहा, मसाला एकदम मच्छीला चिटकून आहे. अजिबातही मसाला वेगळा आणि मच्छी वेगळी अशी दिसणार नाही तुम्हाला. मच्छी किती दोन्ही साईडने छान फ्राय झालेली आहे. तर आता मच्छी तुम्हाला प्लेटमध्ये काढूनही दाखवते. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा.